साधक हो, आज आपण श्री स्वामी समर्थ स्वामी माऊली यांचे विचार, यांचे उपदेश ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनातील कष्ट, संकट दूर करायची असतील तर स्वामी माऊली सांगतात, सर्व कार्य माझ्या नावे करून टाक, तू चिंता करू नकोस. जो जो विश्वासाने माझं नाम घेईल त्याचा उद्धार मी करेन. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी नेहमी सांगतात. तू टाळू नकोस, मोठे संकट क्षणात टळेल. तर जो विश्वासाने माझं नाव घेईल त्याचा मी उद्धार करीन. जीवाचे सर्व दुःख माझ्या चरणी अर्पण कर, असे स्वामी समर्थ आपल्याला सांगतात. ते म्हणतात, माझे नामस्मरण हेच तुझ्या जीवनाचे रक्षण करील. अडचणीत असशील तर माझा धावा कर, मी तुझ्या मदतीला धावून येईल. संसार समुद्रातून पार होण्याचा सोपा मार्ग म्हणजे माझे हरिनाम. मी सर्वत्र आहे हे जाणून श्रद्धेने माझे नाव घे. जे जे होईल ते माझ्या इच्छेनेच होईल असं समज. सद्गुरूंवर विश्वास ठेव, सर्व काही सहज होईल. जेव्हा जेव्हा तुला गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या पाठीशी आहे. तू भिवू नकोस, तू पुढे जा, तू तुझं कार्य सचोटीने कर, चांगले कर, सत्कर्म कर. मी तुझ्या पाठीशीच आहे हा विश्वास माझ्यावर ठेव आणि तुझ्या कार्यसिद्धीस नेण्यास मी समर्थ आहे असा माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, संघर्षाचा काळ संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो, तर मार्ग मात्र नक्कीच सापडतो. आपल्या काही चांगली घडणार असेल अशा मी काही संकेत, चांगले संकेत देत असतात.
मध्ये घटना स्वामी काही
स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही.
ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर का आत्मविश्वास असेल, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. अशक्य ते शक्य करतील स्वामी, अशक्य ते शक्य करतील स्वामी. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की आपल्याकडे मागायला काहीच उरत नाही. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी मात्र आपल्याला शिकल्या पाहिजेत. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपलं काही नाही, आपलं काही नाही, आपलं काही नव्हतं आणि आपलं काही राहणारही नाही. आपण रिकाम्या हाताने आलो आहोत तर रिकाम्या हातानेच आपण जाणार आहोत, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आपल्याला स्वामी समर्थ आशीर्वाद देतात. ते म्हणतात, लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे तू लोकांचा विचार करू नकोस. तुला जे करायचं आहे तेच कर आणि मनापासून कर. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नात्याची मधुरता त्यालाच उमगते. नात्याची मधुरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे समजते, त्यालाच नात्याची मधुरता समजते. आपलं काय चुकलं हे शोधणारे पुढे जातात. आपलं काय चुकलं हे शोधणारे पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच थांबतात आणि तिथेच राहतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो.
चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवायला हवा. फक्त आपण आपले प्रयत्न चालू ठेवायला हवेत आणि देवावरचा विश्वास कायम ठेवायला हवा, म्हणजे अगदी शेवटच्या क्षणीही चमत्कार होऊ शकतो. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही. काही केल्या तुमचा भूतकाळ तुम्ही सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ मात्र नक्की सुधारू शकता. तुमचा येणारा भविष्यकाळ तुम्ही नक्की सुधारू शकता. स्वामी म्हणतात, किती दिवसाचं आयुष्य असतं आपलं? किती दिवसाचं आयुष्य असतं हे कोणाला कळलंय का? नाही ना. मग आजचं अस्तित्व उद्या नसतं. मग जगात जगावे कसे? तर हसून खेळून जगा, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. स्वामी म्हणतात, आपल्याला जे मिळालंय, आपल्याला जे देवाने दिलंय त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. आपल्याला देवाने जे दिलंय त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरीही आपण माणूस होऊन पाहावं आणि इतरांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत करावी. स्वामी समर्थ आपल्याला नेहमी हात देतील, आपल्याला साथ देतील, नेहमी आपल्या बरोबरच असतील. चांगलं कार्य करा, स्वामी आपल्याला नेहमी सढळ हाताने मदत करतील. स्वामी म्हणतात, मी जरी शरीराने तुम्हाला दिसत नसलो, मी जरी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, तरी मी तुमच्या पाठीशी राहीन, तुमच्या बरोबर असेन. मी सदैव तुमचं रक्षण करेन आणि माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. सतत माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अशक्य ते शक्य करतील स्वामी, अशक्य ते शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. साधक हो, माझ्या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्यासाठी आणत जाईन आणि ते आपल्याला सर्वात पहिले बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामी चरण तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध.